तर आपल्या विरोधात चुकीच्या माहितीच्या आधारे धादांत खोटी आणि लक्षवेधी सूचना लावण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप पुणे जिल्हा गौण खनिज अधिकार पदाचा कार्यभार असलेल्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी केलाय. त्याबाबत एक ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या पीए सोबत ज्योती देवरे यांचा हा संवाद आहे. या संवादादरम्यान ज्योती देवरे या दानवेंचे पीए असलेल्या रामटेकेंना आपल्या विरोधात खोटी लक्षवेधी लावल्याबाबत जाब विचारतायत. त्यावरती रामटेके सारवासारव करत असल्याचंही दिसून येतंय. याबाबत ज्योती देवरे यांशी NDTV Marathi नं संपर्क साधला असता आपण त्याबाबतची तक्रार अंबादास दानवेंकडेही केल्याचं देवरेंनी सांगितलंय. अंबादास दानवेंनाही याबाबत विचारलं असता आपल्याला या प्रकाराची कल्पना नसल्याचं दानवेंनी म्हटलंय. त्यामुळे लक्षवेधी सूचनांच्या नावाखाली गैरप्रकार होतोय का असा प्रश्न उपस्थित झालाय. नेमकी ही क्लिप काय आहे आपण पाहूयात.
की झांबरे, तोटे, राठी वगैरे ही जी मंडळी होती, ह्या मंडळींना ते ॲझाडिरेक्टिन नावाचं जे पेस्टिसाईड होतं, हे केमिकल वापरून एकशे वीस रुपयामध्ये करून बावीसशे रुपयाला शासनाला द्यायचं होतं. तर आम्ही त्यांचा तो डाव हाणून पाडला आणि आम्ही ऑर्गॅनिक कंपनीला ते टेंडर फ्लोट केलं, म्हणजे ते टेंडर तिला जाणार होतं. तर ह्या लोकांना वाटलं की देवरे मॅडम काही गुणवत्तेला तडजोड करत नाहीत, काही ऐकत नाही. मग सुनील चव्हाण नावाचा कृषी आयुक्त होता, त्याने अनुप कुमारला ह्या सगळ्या पाच लोकांकडून यांनी पंचवीस पंचवीस लाख रुपये माझ्या बदलीसाठी जमा केले. त्यातले दहा लाख रुपये मला अंबादास दानवेजींनी सांगितलं की त्यांनी मला पैसे दिल्यामुळे मी तो प्रश्न लावला. दहा लाख रुपये गेले आणि त्यांना असं वाटलं दानवे साहेबांना की बुवा ही लोकं म्हणजे ऑफिशियल लोकं आहेत, म्हणजे ही मंडळा महामंडळातली लोकं आहेत, यांना मी त्रास देते.